नमस्कार, shree swami samarth. तर काल आपण श्री केदार विजय कथासारमध्ये पहिला अध्याय बघितला. यामध्ये पहिल्या अध्यायात गजानन, सरस्वती आदींना वंदन करून नारदाच्या बोलण्यामुळे विंध्याचल कसा दीर्घ वाढत गेला हे बघितले. तर आज आपण श्री केदार विजय कथासारचा दुसरा अध्याय बघणार आहोत. विंध्याद्रीला विनवण्यासाठी अगस्तीचे दक्षिणेत आगमन. पृथ्वीचे गाऱ्हाणे ऐकून इंद्र तिला म्हणाला, ब्राह्मणांनी त्रिकाल अर्धदाने केली तर सूर्याची या संकटातून मुक्तता होईल व सर्व व्यवस्थित होईल. पण अर्धदानामुळे राक्षसांची हत्या घडेल, यासाठी नंतर भूप्रदक्षिणा करावी. ज्यालाही प्रदक्षिणा करणे शक्य असेल त्यांनी स्वतःभोवती प्रदक्षिणा घालावी. जमदग्नी जेव्हा बद्रीविहारी अवतार घेईल तेव्हा ऋषीपत्नीच्या पोटी ब्रह्मचारी बटू जन्मेल. तो सह्याद्रीवर राज्य करील व रत्नासुर, रक्तभोजाचा वध करील. ज्या अठरा पद्य वानरगणांनी रावणाचा पूर्वी वध केला ते देवाचे अवतार होते. शिवाय अष्टभैरव पृथ्वीवर अवतार घेतील. इंद्रदेव पुढे म्हणाले, आता मी काशीला असणाऱ्या अगस्ती ऋषींकडे जातो. त्यांना विनवून त्या सूर्याची मुक्तता करवीन. असे म्हणून इंद्रदेवाने पृथ्वीला बद्रिकाश्रमात पाठवले व स्वतःही लगेच निघाले. इंद्रदेव शंकर भगवानकडे आले व त्यांची प्रार्थना करून त्यांना सर्व हकीकत सांगितली. तेव्हा शंकर भगवान म्हणाले, तुम्ही अगस्त्य ऋषींना विनवून दक्षिण यात्रेला पाठवा. ते आपल्या शिष्याला योग्य ते बोध करतील. असे सांगून ब्रह्मदेव शंकर भगवानकडे आश्रमात गेले. नंतर इंद्रदेव अगस्त्य ऋषींकडे गेले. त्यांना सूर्य संकटात असल्याने दक्षिण दिशेची कशी दुर्दशा झाली आहे ते सविस्तर सांगितले. दक्षिण दिशेचा उद्धार करण्यासाठी दक्षिण यात्रेला जावे अशी विनंती केली. परंतु अगस्त्य ऋषी यास ते मान्य होईना. ते म्हणाले, हे सुरेंद्रा, मोक्षपुरी अशी ही काशी सोडून तुम्ही मला दक्षिण यात्रा करावयास सांगता. काशीसारखे दुसरे पुण्यक्षेत्र नाही. शिवाय माझ्याच्याने या गंगेचा म्हणजेच जान्हवीचा विरह सहन होणार नाही. मग इंद्रदेवाने त्यांची परोपरीने विनवणी केली की दक्षिण दिशा तुमच्या कृपावलोकनाने उजळून निघेल. कसंही करून त्या सूर्यदेवाची सुटका कर. म्हणजेच पौगंड ऋषींच्या घरी तिन्ही देवांचा अवतार होईल. इंद्रदेवाची विनंती शेवटी अगस्ती ऋषींनी मान्य केली व ते दक्षिण यात्रेस निघाले. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायात विंध्याचल वाढल्यामुळे सूर्यदेव अडकला व पृथ्वीची काय अवस्था झाली ते सविस्तर सांगितले. मग यातून मुक्तता करण्यासाठी अगस्त्य ऋषींना दक्षिण यात्रेस धाडल्याचे वृत्त सांगितले. अशा प्रकारे दुसरा अध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला जर हा अध्याय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.